नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्येष्ठ लेखक श्री नागेश शेवाळकर यांनी लिहिलेला निवडणुकीतील हास्य जत्रा यातील पुढील किस्सा आपण पाहूयात. खूप मजेशीर आहे. शिक्क्याची शाई, लिपस्टिक. अहं, मुळीच घाबरू नका, ही वेळ आत्ता येणार नाही, कारण आजकाल आपण मशीन वापरून मतदान करत आहोत. ही गोष्ट मतदान पत्रिकेवर शिक्क्याचा ठसा उमटवून मतदान होत असे त्या युगातील आहे. राष्ट्रीय पक्षापुढे आपले उमेदवार जास्तीत जास्त संख्येने निवडून यावेत, देशात पंतप्रधान आणि राज्यात मुख्यमंत्री आपल्या पक्षाचे असावेत, हा एकमेव उद्देश समोर ठेवून कोणत्या न कोणत्या कारणाने जनता जनार्दनाच्या मनात घर करून असलेला मतदारांपोटी त्यांच्या बाबतीत असलेली लोकप्रियता मतपेटीतून कॅश करण्यासाठी नटनट्या, खेळाडू, समाजकारणी, उद्योजक आणि काही प्रमाणात दादा गुंड यांना उमेदवारी देऊन बहुमताची पताका फडकवत इच्छित स्थळी जातात. या खेळीमध्ये चित्रपटसृष्टीतील नायक नायिकांना पक्षश्रेष्ठी अग्रक्रमाने तिकीट देतात. कधी कधी हा जुगार ठरतो, तो यशस्वी होतो तर कधी अंगलट येतो. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि एका राष्ट्रीय पक्षाने हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अत्यंत लोकप्रिय तरण्या बांड नायकाला तो सुरुवातीला इच्छुक नसताना त्याची मनधरणी करून त्याला राजी केले आणि लगोलग त्याची उमेदवारी जाहीर केली. तो कलावंत ज्या लोकसभा मतदारसंघातून उभा होता त्या मतदारसंघात आनंदाची भरती आली, उत्साहाला उधाण आले. त्या काळी लोकप्रिय नेत्यांच्या सभांना गर्दी जमवण्यासाठी गावोगावी विविध विविध वाहने पाठवून मतदार आणि जनता यांना सभास्थानी आणण्याची प्रथा होती. परंतु त्या नटाची सभा आहे असे समजले की लोक पंधरा पंधरा किलोमीटर सायकल पायी चालत जाऊन सभेच्या व्यासपीठासमोर जागा मिळावी यासाठी नियोजित वेळेच्या आधीच अनेक तास जाऊन बसत. अगदी ऊन, पाऊस, थंडी कशाचीही पर्वा न करता. विशेष म्हणजे त्या सभांना महिला व तरुणींची फार मोठी गर्दी असायची. त्या चित्रताऱ्यांची महिलांवर मोठ्या प्रमाणात मोहिनी होती. काही महिला संघटनांनी पंतप्रधान निवडणूक आयोगाकडे मागणी केली की मतदानाच्या दिवशी लिपस्टिक देण्यात यावी. त्यामागची भूमिकाही त्यांनी स्पष्ट केली, परंतु ती मागणी फेटाळून लावली गेली.
मतदानाचा दिवस उजाडला. महिला मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावर पोहोचल्या. अगदी मतदान सुरू होण्यापूर्वी भल्या मोठ्या रांगा लागल्या. अर्थात पुरुष मतदारही मागे नव्हते. विशेष म्हणजे बहुतांश महिला ओठांवर गडद लिपस्टिक लावून पोहोचत होत्या. मतदान केंद्रात प्रवेश केला की मतदानपूर्व सोयीस्कर पार पाडून तर्जनीला शाई लावून मतपत्रिका आणि शिक्का हातात घेऊन मतदान कक्षात गेल्यावर मतदान पत्रिका उघडून बारकाईने आवडत्या नटाचे नाव आणि चिन्हावर शिक्का मारून मोठ्या आनंदाने मतदान केंद्राच्या बाहेर पडून अभिमानाने तर्जनी दाखवू लागल्या. मतमोजणीचा दिवस उजाडला. मतपेटीतून मतपत्रिका बाहेर काढताना मोजणी अधिकारी आश्चर्यात पडत होते. मतपत्रिकेसोबत उमेदवार नटाची छायाचित्रे कोणी टाकली होती, कोणी त्याच्या सुपरहिट सिनेमांची छायाचित्रे टाकली होती, कुणी त्यांची अर्धवस्त्र अवस्थेतील तरण्या बाण शरीराचे प्रदर्शन करणारी छायाचित्रे मतपेटीत टाकली होती. परंतु मतदान पत्रिका उघडताना जणू त्सुनामीचा धक्का अधिकारी आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यांना बसत होता. मतपत्रिकेवर ठसे तर उमटवले होते, परंतु ते आयोगाने दिलेल्या शाई न वापरता गडद रंगाचे लिपस्टिकचे शिक्के लावलेले होते. आले ना लक्षात काय प्रकार घडला तो? महिला मतपत्रिका आत घेऊन जात आणि चक्क नटाच्या छायाचित्रावर आणि चिन्हावर स्वतःच्या ओठांचे ठसे उमटवून बाहेर येत. अशा परिस्थितीत निवडणुकीचा निकाल काय लागला हे सांगण्याची आवश्यकता नाही. तरीही लिपस्टिक वापरलेल्या एकूण एक मतपत्रिका बाद झाल्या आणि त्या लोकप्रिय नट उमेदवाराची अनामत रक्कम जप्त झाली. चित्रताऱ्यांना वाटते राजकारण सोपं आहे. कुणी सांगावं वेड्यांना, अरे द्राक्ष आंबट आहेत. तर मंडळींनो, असा हा मजेशीर किस्सा लिहिला आहे नागेश शेवाळकर, पुणे यांनी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.